आपले माऊलींनी साहित्य रचना किती केले होते म्हणायला असं त्यांनी सांगतात, तर 2 बैलगाडी भरून एवढं फुल असं साहित्य माऊलींनी लिहिलेलं होतं, ते शिवकड्यावरून माऊलीकडे आणले होते असं सांगतात. मग त्यावेळातलं परिस्थिती माहिती आहे, मोगलांचं होतं, त्यावेळेमध्ये कुणाची काही चांगलं होऊ देत नव्हते. त्यावेळेमध्ये अनेक ग्रंथ माऊलीचे काही ठिकाणी जाळून सुद्धा टाकण्यात आलं. मग सर्व काही बाजूला सारून माऊली मात्र आता शेवटच्या टप्प्यामध्ये इथं आम्हाला राहता येणार नाही म्हणून त्या परिस्थिती सर्व पाहता पाहता माऊलींनी ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे कपिलधार इथे माऊली इथं आले. कपिलधारमध्ये इथं पौर्णिमाचे दिवस पाहून बघा माऊली या ठिकाणी आले. आल्यानंतर काय अनेक लोकांना प्रश्न पडतो, माऊली आले म्हणजे काय, देह सोडले का, मृत्यू झाले का, प्रश्न पडतं ना. एवढं लांब आले, दरी खोऱ्यामध्ये आहेत, इथं तर काहीच नाही, त्यावेळातलं परिस्थिती कसं होतं, इथं येऊन माऊली काय केले असेल, कोणी माऊलीचे जीव घेतले का, माऊली काय मृत्यू पावले का, माऊली काय वरून पडले का, मग अनेक लोकांना प्रश्न पडतो ना. परंतु हे माऊली असं काही न करता हे शिवयोग साधक होते. माऊलीचे तुम्ही पाहतो ना, हे शिवयोग साधक असल्यामुळं माऊलींनी या कपिलधारा येथे या दरी गोऱ्यामध्ये त्यावेळातलं परिस्थिती विचार करा, कल्पना करा तुम्ही, तर एवढा गंधाट जंगलमध्ये माऊली आले आणि ह्या धाऱ्यामधून एक आपला इथं शिवयोग समाधी तयार करून घेतलं आणि स्वतः त्यांनी शिवयोग समाधीस्थ झाले, जीव सोडलेलं नाही. लक्षात घ्या, संजीवन समाधी म्हणजे काय असतो, तर हेच आपला माऊलीच किरण पाहिल्यानंतर लक्षात येतो. संजीवन.